नमस्कार मंडळी, तर बघा आपण आता पाऊस उघडल्यामुळं सोयाबीन केले काढायला चालू. तर बघा आता ह्या 8 दिवसामध्ये भरपूर पाऊस झाला बरं का, आणि असला पाऊस झाला की आपले सगळे सोयाबीन बघा इथलं तर सगळं सोयाबीन पाण्यामध्ये गेलं. तर अजूनही तिथं थोडं थोडं पाणी आहे. तर बघा आपण जिथं पाणी नाही तिथलं सोयाबीन काढलेलं आहे. तर बघा इकडलं आपण आता जरा दगडाचं रान आहे त्यामुळे इकडं जरा कोरडं आहे, ओलं आहे पण तसंच काढलं आहे आपण. का तर जास्त पाऊस आला तर आधीच तर उगवून निघलेलं आहे त्या जास्त पावसामध्ये, मग अजून जास्त आला तर ती सगळं बादच होऊन जाईल. आणि बाद झाल्यावर बघा त्याला लगेच <clears throat> damage होतं आहे आणि डॅमेज झालं की त्याला भाव कमी येतं आहे. म्हणून आता आपण काढायला चालू केलेलं आहे. मस्तपैकी असं ऊन पडलेलं आहे बघा आपलं. बघा इतकं काढून झालेलं आहे, आपण दुपारूनच चालू केले, मग भरपूर काढलं बरं का आपण. कसं आहे माहिती का, एकदा कामाला लागलं का तर कामच करायचं. तर बघा आधीच तर नुकसान झालेलं आहे भरपूर ह्या पावसामुळं, म्हणून चला म्हणलं जेवढं आहे तेवढं तरी आपलं काढून घ्यावं. तर बघा आता काढून झालेलं आहे, आता दिवस मावळायला लागला आहे, म्हणून आता निघाला घरी. का तर लांब जायचं आहे आपल्याला घरी, आपण शेतातच राहतो पण जरा हे शेत लांब आहे, म्हणून चला म्हणलं आता जरा थोडा दिवस आहे तवर उद्या लवकर येऊन काढावं. तर बघा आता निघाला घरी. चिव पप्पा ती गेलं का? हां चल चेपल ते घाल ना पायात, तशी का बसलीस? नव्हता का आणला? दसकट लागते ना हळून चल. तर चला आता ती बाटली बी घ्यायची बघ, ती बाटली बी. तर चाललं आता घरी, पसारा ती गोळा करायला चालू आहे. तर निघालो आता, कंटाळा बी आला बरं का दुपारून आल्यापासून. बघा इतकं सोयाबीन काढलेलं आहे आपण, भरपूर सोयाबीन बी काढून झालेले, निमं तुकडं काढीत आणलेले. तर चला आता थोडं ओलं आहे म्हणून ती पलीकडलं ठेवलं आहे. उद्याच्या दिवस जर ऊन पडलं का तर हडकून जाईन आणि आपल्याला ही लगेच उद्याच्याला गोळा करून घ्यायचं बरं का. आजच घ्यायचं होतं पण थोडं थोडं ती बुडकं आहेत का एखादं एखादं उपटून आलेले वल्यामुळं, मग ती ओलं असल्यामुळं मग ही करता येत नाही ना, वाळत नाही ढिगारा घातल्याच्या नंतर. म्हणून बघा आपण हे केलेलं आहे, थोडंसं वाळण्यासाठी ठेवलेलं आहे. भरपूर आहे बरं का आपल्याला सोयाबीन काढायला, कमीत कमी 15 दिवस लागेल सोयाबीन काढायला. तर चला हां पाणी आता घरी जायचं आहे की प्यायचं आहे का? उघड हळूच टोपण. तर बघा आमच्या चिवला लागली ताण, आमच्या मागे हिंडून हिंडून, तर पाणी दे म्हणायला लागली. उघड ना हळूच टोपण, खाली ठेव बाटली बॉटल, इळा लागल सर. तर चला निघाला आता घरी. तर चला रस्त्यानं तर बघा किती चिखल आहे, तुम्हाला दावते किती चिखल आहे, तसल्या चिखलातून घरी जायचं आहे. तर बघा असला रस्ता आहे आम्हाला जायला घरी. मग बघा अंधार पडल्यावर कसं जायचं, म्हणून थोडा दिवस असतानाच निघाला घरी. बघा कुठं सुद्धा असं जायला आता कडनं रस्ता केला आहे, त्या रस्त्यानं जायचं. पण भरपूर चिखल आहे बरं का, चिखलामध्ये चलायसुद्धा येत नाही. चला आता जाताव घरी, घरी जाऊन चहा पाणी मस्त करून प्यायचं, म्हणजे आळस जातं आहे आपला कामाचा. हे चल पटपट पटपट.
चला बाय सर्वांना, बाय कर चिऊ.